नमस्कार मित्रांनो, भारतीय सिनेसृष्टीतून एक अतिशय दुःखद बातमी समोर आलेली असून एका प्रसिद्ध व्यक्तिमत्वाला काळाने आपल्यातून हिरावून नेलेला आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहेत ते दिग्गज कलाकार. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सुप्रसिद्ध makeup artist vikram gaikwad यांचं मुंबईत निधन झालेलं आहे. त्यांनी डॉक्टर काशीनाथ घाणेकर, बालगंधर्व, ठग्ज ऑफ हिंदुस्तान, शहीद भगतसिंग पासून जाणता राजापर्यंत वैविध्यपूर्ण पात्रांना आपल्या रंगभूषेने अधिक वास्तववादी करण्यात प्रसिद्ध रंगभूषा संकल्पक vikram gaikwad यांनी आपली जबाबदारी पार पाडलेली आहे. त्यांच्या निधनाने संपूर्ण सिनेसृष्टीत शोक व्यक्त केला जात आहे. vikram gaikwad हे प्रसिद्ध रंगभूषाकार आणि अभिनेते म्हणून ओळखले जात होते. त्यांनी Panipat, Bell Bottom, Uri, Dirty, Blackmail, Dangal, PK, Jhansi, PK, Super 30, Kedarnath अशा अनेक सिनेमात आपली जबाबदारी पार पाडली. 2013 साली त्यांना बंगाली सिनेमासाठी राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. अशा दिग्गज कलाकाराच्या अचानक जाण्याने कलाविश्वात हळहळ व्यक्त केली जात आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे रंगभूषाकार अभिनेते vikram gaikwad यांना भावपूर्ण श्रद्धांजली.